नमस्कार, आजची आपली recipe आहे भरपूर असा पालक घालून केलेले पालकाचे खुसखुशीत पराठे. या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता पराठे किती छान झालेले आहेत. पराठ्यांना रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे आणि हे पराठे आपल्याला बघता क्षणी खावे असे हे पराठे बनवून तयार होतात. पालकाचे पराठे बनवण्यासाठी या ठिकाणी छान कोवळा कोवळा असा पालक घेतलेला आहे. तर दोन जुडी पालक या ठिकाणी मी पालक पराठे बनवण्यासाठी घेतलेला आहे. हा पालक आपल्याला छान असा निवडून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. पालक धुवून घेतल्यानंतर या ठिकाणी बघा मी चाळणीवरती या पद्धतीने निथळत ठेवलेला आहे, म्हणजेच पालकामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सगळं निघून जाईल. त्यानंतर बघा पालकाच्या पराठ्यांसाठी आपण एक वाटण तयार करणार आहे. त्यासाठी तीन हिरव्या मिरच्या, चार लसणाच्या कळ्या आणि थोडासा कोथिंबीर घेतलेला आहे. याचं बघा थोडंसं पाणी टाकून वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि पालकामधून सगळं पाणी निथळल्यानंतर पालकसुद्धा छान असा बारीक बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये दोन ते अडीच चमचे तीळ टाकून घेतले, अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. तीळ आणि ओवा टाकल्यामुळे हे पराठे खूपच जास्त चविष्ट बनून तयार होतात. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा धणे पावडर टाकली, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये लाल तिखटसुद्धा टाकून घेऊ शकता. आता हे पराठे छान मस्त खुसखुशीत बनून तयार व्हावे याकरिता मी यामध्ये तीन चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तर हे तेल गरम वगैरे केलेलं नाही आहे, थंडच तेल आहे. त्यानंतर यामध्ये दोन वाटी एवढं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे किंवा पालकामध्ये जेवढं मावेल एवढं गव्हाचं पीठ आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी या ठिकाणी पोहे खाण्याचे दोन चमचे एवढं मी बेसन सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. बेसन टाकल्यामुळे हे पराठे छान मस्त खमंग बनतात. आता सगळे जिन्नस आपल्याला छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत. आता हे सगळे जिन्नस छान असे मिक्स करून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं, ते वाटण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अगदी सुरुवातीलाच आपल्याला यामध्ये पाणी वगैरे टाकण्याची घाई करायची नाही आहे, कारण पालकामध्ये स्वतःचंच भरपूर असं पाणी असल्यामुळे हे पीठ पालकाच्या पाण्यामध्ये बऱ्यापैकी भिजल्या जातं. तर या ठिकाणी बघा हे वाटणसुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे वाटणसुद्धा आपण या पिठामध्ये छान असं मिक्स करून घेणार आहे. त्यानंतरच पाण्याचा अंदाज घेत घेत थोडं थोडं करत पाणी टाकून याचा छान असा घट्टसर गोळा मळून घेणार आहे. खूप जास्त पातळ याचा गोळा मळायचा नाही आहे, नाहीतर पराठे व्यवस्थित लाटता येणार नाही. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपण भरपूर असा पालक या ठिकाणी पराठ्यांसाठी वापरलेला आहे. पीठ थोडं कमी वापरायचं आणि पालक जास्त वापरायचा, त्यामुळे पराठे छान मस्त अगदी सॉफ्ट बनतात, तसेच खायलासुद्धा खूप छान लागतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त छान घट्टसर असा मी याचा गोळा मळून घेतलेला आहे. आता थोडंसं अर्धा चमचा तेल हातावरती घेऊन या गोळ्याला लावून घ्यायचा आहे आणि परत हा गोळा थोडासा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर दहा मिनिटासाठी हा गोळा मी असाच मुरण्यासाठी झाकून ठेवणार आहे.
तर दहा मिनिटांनी आपण याचे पराठे लाटायला घेऊया. तोपर्यंत गोळा छान असा मुरला जातो आणि याचे पराठेसुद्धा व्यवस्थित लाटल्या जातात. आता या ठिकाणी बघा, बरोबर दहा मिनिट एवढा वेळ झालेला आहे. दहा मिनिटानंतर हा गोळा थोडासा सैलसरसुद्धा झालेला आहे आणि छान असा मुरल्या गेलेला आहे. आता हाताला थोडंसं कोरडं पीठ लावून हा गोळा आपण छान असा मळून घेऊया. आता मळून घेतलेल्या गोळ्यामधून आपल्याला एक छोट्या आकाराचा उंडा काढून घ्यायचा आहे. त्याला हातावरती या पद्धतीने थोडंसं मळून छान असा गोलाकार द्यायचा आहे. आता गव्हाच्या कोरड्या पिठात हा उंडा आपल्याला छान असा घोळून घ्यायचा आहे आणि यापासून आपल्याला छान पातळसर असा पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही आवडीनुसार याचा जाड पातळ किंवा लहान मोठा पराठा लाटून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी मस्त छान पातळ पातळ असे पराठे लाटून घेणार आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता पराठा लाटताना अजिबात लाटण्याला किंवा पोळपाटाला चिटकत नाहीये. पराठा लाटताना जर पोळपाटाला किंवा लाटण्याला चिटकत आहे असं वाटल्यास यावरती थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं, म्हणजेच पराठा अगदी सहजासहजी छान असा लाटला जातो. या ठिकाणी बघा छान असा पातळ पराठा लाटून झालेला आहे. तर सोबतच बाजूला मी गॅसवरती तवासुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा आपल्याला हाय फ्लेमवरती चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करून घ्यायची आहे. आता यावरती तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे किंवा बटर लावून सुद्धा हे पराठे तुम्ही भाजून घेऊ शकता. या ठिकाणी बघा पराठे भाजण्यासाठी मी थोडंसं तूप तव्याला लावून घेतलेलं आहे. त्यानंतर यावरती पराठा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मध्यम ते मोठ्या आचेवरती आपल्याला हे पराठे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तव्यावरती पराठा टाकल्यानंतर पराठ्याची वरची बाजू थोडीशी सुकल्यासारखी वाटली की पराठा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असा भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजत असताना पराठ्याच्या दोन्ही बाजूनी थोडं थोडं तेल किंवा तूप लावून हा पराठा छान असा भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजत असताना शक्यतो तुपाचा वापर करा, म्हणजेच पराठ्याची चव जी आहे ती खूप जास्त प्रमाणात वाढते आणि पराठ्याची पौष्टिकता सुद्धा वाढते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आलटून पलटून दोन्ही बाजूनी मस्त छान खरपूस असा हा पराठा मी भाजून घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पराठा जो आहे तो व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. आपल्याला पराठ्याचे काठ वगैरे सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. पराठा भाजून झाल्यानंतर लगेच आपल्याला काढून घ्यायचा आहे. जास्त वेळ तव्यावरती पराठा ठेवायचा नाही आहे, नाहीतर पराठा वातळ होऊ शकतो. आता दुसरा पराठा सुद्धा मी याच पद्धतीने भाजून घेते आणि राहिलेल्या सगळ्या पिठाचे पराठे जे आहेत ते सारख्याच पद्धतीने लाटून आणि भाजून तयार करून घेते. तर तुम्ही बघू शकता सगळे पराठे जे आहेत ते छान मस्त एकसारखे बनवून तयार होत आहे. तुम्ही पराठ्यांना रंग बघू शकता किती सुंदर असा आलेला आहे आणि पराठा फोल्ड करता बरोबरच तो छान असा तुटला जात आहे. त्यावरूनच तुम्हाला समजत असेल की हे पराठे किती छान मस्त खुसखुशीत असे बनवून तयार झालेले आहेत. तर या ठिकाणी बघा सगळ्या पिठाचे पराठे जे आहेत ते मी छान लाटून आणि भाजून तयार करून घेतलेले आहेत. घेतलेल्या साहित्याच्या प्रमाणामध्ये या ठिकाणी माझे मध्यम आकाराचे आठ पराठे बनवून तयार झालेले आहेत. बऱ्याचदा मुलांना पालेभाज्या खायला आवडत नाहीत, तर अशा वेळी आपण मुलांना अशा पद्धतीने भरपूर असा पालक किंवा मेथी टाकून बनवलेले पराठे खायला देऊ शकतो. मुलं हे पराठे आवडीने खातात. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा आपण हे पराठे बनवू शकतो. आशा करते तुम्हाला आजची माझी ही पौष्टिक अशी recipe नक्की आवडली असेल. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या नातेवाईक तसेच मित्रपरिवारामध्ये ही recipe शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.